आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
राजकारणाच्या पलीकडे जाऊन तयार केलेलं व्यासपीठ म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे. पुढच्या काळामध्ये संगमनेरमध्ये कसं काम केलं पाहिजे याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम करणार ती समिती म्हणजे संगमनेर सेवा समिती आहे. आणि या संगमनेर सेवा समितीच्या प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे. आपल्यामध्ये उपस्थित आहेत राज्याचे संगमनेर सेवा समितीमध्ये अनेक उमेदवारांची मागणी होती. खूप उमेदवारांनी आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर मागणी केली होती आणि चांगले चांगले उमेदवार होते. मी आता खरं तर नावं घेत नाही, परंतु अश्विनीताई होत्या ज्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे सामाजिक कामामध्ये. अश्विनीताईंचा एक उल्लेख मुद्दाम केला पाहिजे की त्यांनी उमेदवारी आपल्याकडे मागितली होती. इथं संगीताताई बसलेल्या आहेत कुंड, त्यांनी उमेदवारी मागितली होती. अनेक जणींनी उमेदवारी मागितली होती. डोंगरेताई आहेत, त्यांनी उमेदवारी मागितली होती. अनेक चांगले चांगले उमेदवार या ठिकाणी होते, परंतु देताना मात्र एकालाच द्यावं लागतं आणि म्हणून त्याच्यामध्ये आमच्या तारेवरची कसरत झाली. परंतु देत असताना आपल्याला सगळा विचार करून आपण उमेदवारी सीमाताईंना दिली आणि मोठ्या मनाने बाकी सगळ्या उमेदवारांनी देखील आज त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली, त्यांच्यासाठी देखील मी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या. या शहराचा इतिहास संगमनेर नगरपालिकेचा त्यांना दांडगा अनुभव आहे. 1991 पासून डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष झाल्यापासून पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पाहिलं, आज आपण पाहतो की शहरामध्ये 35 पेक्षा जास्त उद्यानं आपण तयार केलेले आहेत. अनेक ठिकाणी उद्यानं इतके तयार झालेत की आता त्याची देखभाल दुरुस्ती करणं हा आपल्यासाठी एक फार मोठं आव्हान खरं तर निर्माण झालेलं आहे. कारण नगरपालिका जी आहे ती अतिशय तुटपुंज्या निधीवर काम करणारी नगरपालिका असते. आता या 35च्या 35 उद्यानं आणि अजून भविष्यात होणारे उद्यानं, या उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी देखील एक स्वतंत्र व्यवस्था संगमनेर नगरपालिकेच्या वतीने आम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे. खरं तर या आपल्याला माहिती की पाण्याची व्यवस्था आहे, पूर्ण दाबाने पाणी आपण देतो. मात्र मागच्या 2-2.5 वर्षामध्ये, खरं तर 4 वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, प्रशासक असल्यामुळे नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही आणि म्हणून मागच्या 4 वर्षामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये देखील अनेक ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मी फिरत असताना मला काही ठिकाणी नागरिकांनी तक्रार केली की आमच्याकडे पाणी येत नाही, आमच्याकडे पाणी येत नाही. मी म्हणलं असं तर होऊच शकत नाही, अनेक ठिकाणी पाणी एक एक दोन दोन मजल्यावर जाते, तुमच्याकडे पाणी का येत नाही? म्हणले नाही, आम्ही खूप वेळा तक्रार केली परंतु सीओ आले नाही किंवा आमचे अधिकारी नगरपालिकेचे आले नाही. मी ती पाईपलाईन खोलायला सांगितली. पाईपलाईन खोलल्यानंतर त्याच्यामध्ये एवढं असं गबाळ कचरा सापडला, तो कचरा काढला, दुसऱ्या दिवशी ते पाणी दुसऱ्या मजल्यावर यायला लागलं. म्हणजे लक्ष नव्हतं, नगरसेवक नसल्यामुळे लक्ष नव्हतं आणि म्हणून खऱ्या अर्थाने काही ठिकाणी रात्री 2-2 वाजता पाणी देण्याचा देखील पराक्रम या प्रशासकांच्या काळामध्ये झालेला आहे. आणि म्हणून याला शिस्त लावून एकाच वेळी संगमनेर शहरामध्ये पाणी पुरवठा पूर्ण दाबाने करण्याचा देखील निर्णय आम्ही या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर करणार आहे. आणि म्हणून असे अनेक विषय आहेत, हे सगळे मूलभूत प्रश्न मागच्या काळामध्ये आपण केलेले आहेत. आता आपल्याला पुढची आवृत्ती संगमनेरच्या विकासाची घेऊन यायची आहे. आपल्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर असतं, ते सॉफ्टवेअर जुनं झाल्यावर आपण त्याच्यामध्ये अपग्रेड करतो. अपग्रेड करताना जुनं सॉफ्टवेअर काय खराब असतं असं नसतं, परंतु बदलत्या काळानुसार नवीन टेक्नॉलॉजी, नवीन त्याच्यामध्ये फीचर असे टाकून आपल्याला सॉफ्टवेअर नवीन करावं लागतं. तसं आता संगमनेरला देखील नव्या पद्धतीने आता याच्या विकासाचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी खऱ्या अर्थाने संगमनेर 2.0 ची आम्ही या ठिकाणी मांडणी केलेली आहे. आता पाण्याचं उत्तम व्यवस्थापन आपल्याला करावं लागणार आहे. नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण पाहिलं 38 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता झाला. या रस्ता हा आपल्या संगमनेरचा नाक आहे आणि रस्ता ही आपली शान आहे. आता आपण पाहतो की बाहेरचा पाहुणा आला तर त्याला असं खेड्यात आल्यासारखं वाटत नाही, त्याला एखाद्या शहरात आल्यासारखं वाटतं. मध्ये स्ट्रीट लाईट आहे, मध्ये पूर्ण डिवायडर टाकलेले आहेत, छान झाडं लागलेले आहेत आणि हे सगळं काम जे आहे ते नामदार बाळासाहेब थोरातांच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे. प्रत्येक क्षणाक्षणाला साहेबांच्या माध्यमातून मदत ही आपल्या नगरपालिकेच्या सगळ्या काम. क्रीडा संकुल अत्यंत उत्तम असं क्रीडा संकुल, ऑस्ट्रेलियाच्या महिलांची क्रिकेटची टीम येऊन तिथं क्रिकेट खेळून गेली मागच्या 6 महिन्यापूर्वी. इतकं सुंदर आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल आपण या ठिकाणी संगमनेरात केलेलं आहे. संगमनेरामध्ये जे आपण ट्रक टर्मिनस आता 7.5 कोटी रुपये खर्च करून पंचायत समितीच्या शेजारी 7.5 कोटी रुपये खर्च करून ट्रक टर्मिनस आपण केलेला आहे. ज्या ट्रक टर्मिनस झाल्यानंतर रस्त्यावर एकही ट्रकची पार्किंग ही आम्ही होऊ देणार नाही, सगळ्या ट्रकच्या पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी असेल आणि त्याच्यामुळे रस्ते देखील मोकळे झाल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक निर्णय या ठिकाणी आपल्याला आपण मागच्या काळामध्ये केलेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला करायचे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं काम दिलीप काका पुंड यांच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये झालेलं आहे. मी तर कायम उदाहरण देत असतो की त्यांचं एक उदाहरण, एक आदर्श प्रभागाचं उदाहरण आहे. आणि म्हणून त्यांच्याच प्रभागामधील श्रमिक नगर असेल, या श्रमिक नगरमध्ये दिलीप काका आणि मी परवा फिरत होतो, त्यांनी सांगितलं, ते मला सांगत होते की श्रमिक नगर कसं उभं राहिलं, तर ज्या वेळेस नदीला पूर आला 70-75 साली, त्यावेळेस तिथल्या सगळ्या लोकांना तिथून उचललं आणि त्यांना या ठिकाणी नगरपालिकेची जागा असल्यामुळे श्रमिक नगरमध्ये आणून त्या ठिकाणी त्यांना घरं दिले, घरकुलं दिले आणि त्यांना तिथं ठेवलं. आज त्यांचे मुलं मोठे होत आहेत, मुलं शिकतायत, मुलं मोठ्या मोठ्या नोकऱ्या करतायत. आता त्यांची देखील अपेक्षा आहे की त्यांना देखील चांगले घरं मिळाले पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक श्रमिक नगर मधल्या घराला आता 500 स्क्वेअर फूटचं घर, एक चांगल्या पद्धतीचं पक्क घर करून देण्याचा देखील मानस दिलीप काकांनी मला सांगितलं. आपल्याला एकच काम सत्यजित या पुढच्या काळामध्ये करायचंय का त्या श्रमिक नगर मधल्या प्रत्येक माणसाला एक चांगलं उत्तम घर आणि त्याच्या तिथं मुलांना खेळायला गार्डन असेल, तिथं मंदिरं आहे, तिथं धार्मिक स्थळं आहेत, त्या धार्मिक स्थळांची व्यवस्था असेल, अशा पद्धतीची व्यवस्था करायची. तीच परिस्थिती समोरच्या 2 नंबर प्रभागमध्ये रामनगर, आता श्रमिक नगर आणि रामनगर आणि गांधीनगरमध्ये फरक असा आहे की श्रमिक नगरची जागा जी आहे ती नगरपालिकेच्या मालकीची आहे आणि ही जी जागा आपली याच्या शेजारी आहे, सह्याद्री कॉलेजच्या शेजारची रामनगर आणि गांधीनगरची, ती जागा ही खाजगी मालकीची जागा आहे. त्यामुळे खाजगी मालकाच्या जागेमध्ये आपण कशा पद्धतीने त्यांना स्वतःच्या हक्काचं घर देऊ शकतो हे देखील आम्हाला काम करायचंय. खरं तर त्या भागामध्ये त्या लोकांनी अनेक वर्ष पिढ्याना पिढ्या मुलांचे जन्म तिथं झालेले आहेत, त्यांना आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, रस्त्याची केली, परंतु खाजगी जागा असल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मर्यादा येतात. परंतु येणाऱ्या काळामध्ये तिथल्या लोकांना देखील हक्काचे घरं देण्याचं काम निश्चितपणाने आपण सगळेजण मिळून करणार आहे. शहरामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावायचे आहेत. मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची की मागच्या काळामध्ये या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आणून कोणाचंही सरकार असो, ते शिवसेनेचं सरकार असो, भारतीय जनता पार्टीचं असो, महाविकास आघाडीचं असो, कोणत्याही सरकारने आजपर्यंत संगमनेरला निधी देताना कधी अन्याय केला नाही. कोणाचंही सरकार असलं तरी आम्ही तिथं जाऊन निधी आणू शकतो, एवढी ताकद खऱ्या अर्थाने नामदार बाळासाहेब थोरातांची आहे. आजही बाळासाहेब थोरातांचं लेटर हेड घेऊन जर मी गेलो तर पहिलं, किंवा मी जर एखाद्या मंत्र्याकडे गेलो तर पहिला मंत्री मला प्रश्न विचारतो का बाळासाहेब कसे आहेत, बाळासाहेबांचं काय चाललंय. आणि म्हणून प्रत्येक मंत्री हा मान सन्मानाने त्या ठिकाणी आज आपल्यापाशी उभा राहतो. मी आजच कोणाला तरी सांगत होतो की मागच्या 2.5 वर्षामध्ये जेव्हापासून मी आमदार म्हणून निवडून आलोय त्या मला 50 कोटी रुपयाचा निधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे नगर विकास खात्याचा. इतका निधी मला त्या ठिकाणी दिला. आणि म्हणून निधी आणणं ही एक कला असते, कला.
तुम्ही त्या पक्षाचे आमदार आहे म्हणूनच निधी मिळतो असं नसतं. निधी आणण्याच्यासाठी संबंध असावे लागतात, तिथं पाठपुरावा करावा लागतो, तिथं कशा पद्धतीने सरकारीमध्ये फाईल तयार करावं लागतात, कशा पद्धतीने पत्रव्यवहार करावा लागतो, प्रत्येक टेबलवर जात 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 आपल्याला त्याचा पाठपुरावा करावा लागतो. आणि मला तुम्हाला एवढं सांगायचंय का मागच्या एवढ्या वर्षांचा जो अनुभव आमच्या पाठीशी आहे त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हे सगळं शक्य होतं. आजही मी छाती ठोकपणे सांगू शकतो का उद्याच्या नगरपालिकेला कुठलाच निधी कोणाचंही सरकार असलं तरी कमी पडणार नाही, याची गॅरंटी मला खऱ्या अर्थाने आहे. मागच्या एक वर्षामध्ये या शहरामध्ये आणि तालुक्यात कशा पद्धतीचं राजकारण झालं आपण पाहिलेलं आहे की विनाकारण गुन्हेगारी वाढवायची, टवाळखोर लोकांची टोळी घेऊन फिरायचं, कशा पद्धतीने या शहरामध्ये मागच्या काळामध्ये घटना घडतायत. एका कार्यकर्त्याचं आपण पाहिलं की त्याच्या घरामध्ये ड्रग्ज सापडले. काल एका मुलाच्या दुकानामध्ये नाशिकवरून तडीपार असलेला एक मुलगा गेले एक वर्षभर इथं राहतोय आणि कोणाला पोलिसांना माहित नाही, आणि त्याच्या दुकानावर छापा मारून त्याच्या इथं ड्रग सापडले. हे सगळ्यांचे धागे दोरे कोणाकडे जातात? परवा तुम्ही कदाचित टीव्हीवर याच्यावर पाहिलं असेल का एका मुलाचा डायरेक्ट मनगटापासून हात तोडून टाकला, मनगटापासून हात तोडून टाकला. ज्यांनी तोडला तो कोण होता? आणि विनाकारण मग या सगळ्या गोष्टी करून विनाकारण ह्याच्यामध्ये एकमेकावर आरोप करणं, आम्ही तर त्याचा राजकीय भांडवल करत नाही. थोरात साहेबांनी हा जो मुद्दा कायम मांडला तो चिंतेपोटी मांडलेला आहे, कारण हे सुसंस्कृत शहर आहे, हे शांतताप्रिय शहर आहे आणि सुसंस्कृत आणि शांतताप्रिय असल्यामुळे आजपर्यंत इथले प्रगती झालेली आहे. तुम्ही आज अमृतवाहिनी कॉलेजला जा, SMBT ला जा, किंवा इथं डेरे कॉलेज असेल, इथापे कॉलेज असेल, नवले कॉलेज असेल किंवा गुंजाळांचं कॉलेज असेल, कोणत्याही कॉलेजमध्ये जा, पूर्ण महाराष्ट्रातून मुलं मुली इथं शिकायला येतात. आज अकॅडमीच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये मुली खोल्या घेऊन राहतायत आणि इथं येऊन परीक्षा देऊन पोलिसांचं स्वप्न, पोलीस होण्याचं स्वप्न पाहतायत. एका विश्वासाने त्यांचे पालक इथं पाठवतात की संगमनेरमध्ये माझी मुलगी जर राहत असेल तर तिच्या जीवाला काही धोका नाही. आणि अशा संगमनेरमध्ये जर अशा घटना घडत असतील तर एक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते काम आम्ही इथून पुढच्या काळातही करत राहणार. त्याच्यात राजकारण आणण्याची गरज नाही. विनाकारण आमच्या फोटो याच्या त्याच्या बरोबरचे फोटो लावायचे, अहो प्रत्येकाचे फोटो कोणाबरोबर तरी असतात. इथं जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो तेव्हा प्रत्येक जण सेल्फी काढत असतो.
म्हणून काय आम्ही तुमच्यावर आरोप करत नाही का तुमच्या बरोबर कोण फिरतं आणि आमच्या बरोबर कोण फिरतं, प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा आहे की संगमनेरची संस्कृती बिघडता कामा नये. संगमनेरमध्ये आजही रात्री बेरात्री आमच्या आया बहिणी ह्या एकट्या चालू शकल्या पाहिजे, घरी जाऊ शकल्या पाहिजे, कामावर जाऊ शकल्या पाहिजे. ती सुरक्षा देण्याची जबाबदारी कोण घेणार हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून मी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये संगमनेर नगरपालिकेच्या वतीने देखील एक अत्यंत चांगलं असं महिलांचं पथक आपण तयार करणार आणि गस्त घालण्याचं काम संगमनेर शहरामध्ये करणार. त्या मोटरसायकलवर फिरतील आणि कुठं जर काही प्रकार घडत असतील तर त्याला जागेवर त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम हे एक पथक आम्ही तयार करायचं काम करणार आहे, ज्याच्यात महिलांचं संरक्षण करण्याचं काम करणार आहे. छोटंसं दुकान आहे, त्या छोट्या दुकानात अत्यंत चांगले पॅन्ट शर्ट घातलेले दोन माणसं आले आणि त्या दुकानात गल्ल्यावर बसलेल्या एका वयस्कर आजी ज्या गल्ल्यावर बसल्या होत्या आले आणि त्यांच्या गळ्यातली चेन काढून उडून घेऊन गेले. असे प्रकार कधी कधी ऐकत होतो संगमनेरात, पण आता सर्रास व्हायला लागलेले आहे. आणि म्हणून याच्या विरुद्ध खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना उभं राहायचंय. संगमनेरला आपल्याला पुढच्या टप्प्यावर घेऊन जायचंय, विकासाच्या पुढच्या टप्प्यावर घेऊन जायचंय आणि ते काम खऱ्या अर्थाने नामदार बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून डॉक्टर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण करणार आहे. एक युवकांची एक चांगली फळी आपण उभं करण्याचं काम केलंय. 31 जे नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे एक असे जे 31 उमेदवार आहेत त्या 31 पैकी 20 जे आहेत ते नवीन चेहरे दिलेले आहेत आणि 11 जे आहेत दिलीपराव पुंडन सारखे ते अनुभवी चेहरे यासाठी दिलेले आहेत की नवीन माणसाला देखील तयार करण्याचं काम अनुभवी माणसाला करावं लागतं. सगळेच नवीन पाठवून करायचं काय, म्हणून त्यांना तिथं मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. 11 अनुभवी चेहरे, 20 नवीन चेहरे, सगळ्या जाती धर्मातले, सगळ्या पद्धतीचे, गुजराती असतील, मारवाडी असतील, मुस्लिम असतील, हिंदू असतील, सगळ्या समाजाचे, पद्मशाली असेल, साळी असेल, कोष्टी असेल, सगळ्या समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये आपण केलेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की 2 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये संगमनेरला आता पुढच्या टप्प्यावर घेऊन जाण्यासाठी आमची तयारी आहे. आम्ही पूर्ण कष्ट करण्याची आमची तयारी आहे. आमच्या मनामध्ये विचार आहे, राजकीय इच्छाशक्ती आहे आणि आमच्या राजकीय इच्छाशक्तीला बळ देण्याचं काम 2 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीत आपण सगळ्यांनी करावं अशा आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.